ताज्या बातम्यांसाठी महान कार्येला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा गुहागर आघारासाठी पाच नवीन बसेस उपलब्ध भास्कर जाधव यांनी स्वतः आगाराच्या आवारात बस चालवून घेतली ट्रायल गुहागर एस टी आगारासाठी पाच नवीन बसेस उपलब्ध झाल्या गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवसेना नेते भास्कर जाधव यांच्या प्रयत्नाने या बस गुहागर आगारात दाखल झाल्या आहेत या बसचा लोकार्पण सोहळा आज त्यांच्याच हस्ते पार पडला यानंतर भास्कर जाधव यांनी आगाराच्या आवारात स्वतः बस चालवून ट्रायल घेतली दरम्यान केवळ लोकार्पण म्हणून ही एस टी आगारात चालवली दरम्यान पंचवीस ते तीस वर्षापूर्वी एसटीतून प्रवास करत असताना ड्रायव्हर ची तब्येत बिघडली होती त्यावेळी ओमळी ते चिपळून अशी प्रवाशांनी भरलेली बस चिपळूण मध्ये आणली त्यानंतर आज ही बस चालवली आज ही एसटी ट्रायल बेस म्हणून बाहेर चालवण्याचा विचार होता पण या गोष्टीचं कोणीतरी राजकारण करेल आणि डेपो मॅनेजरला त्रास देईल त्यामुळे डेपोतच गाडी चालवल्याचं भास्कर जाधव यांनी सांगितलं महान कटसाठी विनोद चव्हाण गुहागर असं आहे की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला प्रत्येक डेपोला नवीन गाड्या आहेत त्या मिळाल्या होत्या परंतु केवळ आणि केवळ गुहागर डेपोला एकही नवीन गाडी मिळाली नव्हती मध्यंतरी आपण परिवहन मंत्री श्री प्रतापजी सरनाईक यांना भेटलो आणि केवळ हा विरोधी पक्षाच्या आमदाराचा मतदारसंघ अशा भावनेतून सरकारनं न, न बघता शेवटी या मतदारसंघातल्या जनतेला सरकारसुद्धा काही सोयी देणं काही सवलती देणं आणि काही त्या ठिकाणी सवलतींचा लाभ देणं हे सरकारची कर्तव्य आहे आणि ब जबाबदारी आहे आणि म्हणून आमच्या गुहागर डेपोलासुद्धा नवीन गाड्या मिळाल्या पाहिजेत विशेष करून गुहागर तालुक्याला एक एस टी गाडीशिवाय दुसरं कुठलंही वाहतुकीचं साधन नाही नपेक्षा ना खाजगी बसेसनं प्रवास करावा लागतो इथं रेल्वेची सोय नाही इथं हायवे नसल्यामुळं बाहेरून कुठून येणाऱ्या गाड्या नाहीत आणि म्हणून या गाड्यांची अत्यंत गरज होती आज गुहागर एस टी डेपोला पाच नवीन एस टी गाड्या मिळालेल्या आहेत त्याचं उद्घाटन हे माझ्या असते डेपो मॅनेजर श्रीयुत चव्हाण आणि बाकी आमच्या सर्व सहकार्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडतं